नमस्कार, मी आहे किसन दबाले आणि आपण बघताय News Marathi twenty four. Lok Sabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आम्ही पोचलो चंदगड विभागामध्ये. आमच्याबरोबर आहेत भाजपाचे चंदगड अ, विधानसभा निवडणुकीचे प्रमुख माननीय शिवाजीराव पाटील साहेब, जे युवकांच्या गळ्यातील ताईत बनलेत. आत्ता सध्याचा त्यांच्या प्रचाराबद्दलच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया.
अत्यंत शांततेने आणि खूप प्रचंड उत्सवामध्ये आमचा सगळेच कार्यकर्ते भारतीय जनता पक्षाचे, शिवसेना शिंदे गटा साहेबांचे, राष्ट्रवादी सगळे एकत्र आम्ही सगळ्यांचा प्रचार करतो आहे आणि कार्यकर्त्यामध्ये प्रचंड उत्साह आहे. आणि खरं तर पूर्ण संपूर्ण देशभरामध्ये हा उत्सव आहे. पुन्हा एकदा मोदी मोदी मोदी, बार बार मोदी मोदी आणि अबकी बार चारसो पारचा नारा दिल्यामुळे आणि आम्हाला प्रचंड विश्वास आहे की मोदी साहेब यावेळेस चारशे पाचच्या पलीकडे जातील. आणि त्याच्यामधलं आपला एक सहभाग आहे की आपण किती मतांनी आपण संजय मंडलिक साहेबांना निवडून देतो आहे, कितीचा लीड देतो एवढाच आहे. विजय आमचा निश्चित आहे आणि त्याची आम्हाला कुठलीही आम्हाला चिंता नाही. आम्ही सगळेच कार्यकर्ते एका एका मनाने आम्ही सर्व काम करतो आहे.
अ, सर, मला असं विचारावं की मोदी साहेबांची kolhapur मध्ये झालेली विराट सभा होती आणि त्याच्यानंतर ती दुसरी सभा ही चंदगड विभागामध्ये झाली, तर इतक्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आलेली लोकं याच्या पाठीमागचं काय कारण असू शकते?
ह्याच्या एवढी लोकं येण्यामागचं कारण, खरं कारण राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब एक प्रमुख आकर्षण आणि विकासाची विकासमूर्ती होती. त्याचबरोबर पालकमंत्री साहेब होते आणि त्यानंतर हसन मुश्रीफ साहेब होते पालकमंत्री आणि उदय सामंत साहेब उद्योगमंत्री होते. त्याचबरोबर खासदार आमचे नेते धनंजय महाडिक साहेब होते, संजय मंडलिक साहेब होते, आमदार राजेश पाटील साहेब होते. एकत्रित सभा होती. खरी भारतीय जनता पक्षाच्या वतीने आम्हाला सांगितलं सभेचं नियोजन आयोजन करा. सोमवारची संध्याकाळची वेळ होती, आम्हाला तीन तारीख सांगितली, नंतर वेळ बदलून आम्हाला दोन तारीख सांगितली आणि एवढ्या अठ्ठेचाळीस तासामध्ये ही सभा प्रचंड वीस हजाराच्या पुढे गेली आणि खास करून महिला वर्गावर प्रचंड होता. कारण क एवढं सभा मोठी होण्याचं कारण म्हणजे फक्त विकास आहे. आपण विकासच्या मुद्द्यावरतीच बोलूया. मोदी साहेबांचं जो विकासाचा घोडदौड पूर्ण समोर देशामध्ये चालू आहे, त्या धर्तीवरती आम्हाला पण आपली सत्तेने आदरणीय राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी पण आम्हाला विकास निधी दिला. चंदगडमध्ये त्यांनी पाच करोड रुपये विकास निधी दिला. देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून रवींद्र चव्हाण साहेबांनी पंचेचाळीस करोडचा विकास निधी दिला.
गिरीश महाजन साहेबांच्या माध्यमातून देवळाला मोठा निधी आला, ग्रामविकास मं मंत्री मा मा- माध्यमातून आठवले साहेबांच्या माध्यमातून निधी आला आणि प्रचंड असा निधी, मी काय आमदार नाही, खासदार नाही आहे, एक कार्यकर्ता म्हणून पक्षाने विश्वास टाकलेला चंदगड विधानसभा निवडणूक प्रमुख या नात्याने मला विश्वासाने मला एवढी निधी दिला आणि भविष्यात अजून खूप पुष्कळ निधी आता पुढच्या या आचारसंहितेमध्ये देणार आहेत.
अ, सर, कालच्या सभेला अ, तुम्ही फार कमी बोललात, त्या त्याबद्दल काय तुमची कामं ॲक्च्युली बोलतातच आणि त्या कामाच्या माध्यमातून तुम्ही मतदारांना काय संदेश देत आहे?
हे बघा, त्या सभेमध्ये कमी बोलायचं खरं कारण म्हणजे मला खूप काय बोलायचं होतं. खरं मी संयोजक असल्याकारणाने मला सगळ्यांनाच मान सन्मान द्यायला सगळे नेते मंडळी, वरिष्ठ मंडळी होते व्यासपीठावरती आणि तीन मंत्री होते, दोन खासदार होते, एक माजी खासदार होता, माजी मंत्री होते आणि आमदार होते.
वाटेल की मागच्या विधानसभेमध्ये कोणताही पक्ष पाठीशी नसताना सुद्धा अपक्ष उमेदवार उभं राहून तुम्ही बावन्न हजार मतं घेतलीत आणि त्यानंतर क- कुठलंही अ, कार्य आपल्या हातामध्ये नसताना त्रेसष्ट कोटीचा निधी या भागामध्ये आणून अ, या भागाचा विकास केला. तर आता या भागाला तुम्हाला वाटतं की कितीचं लीड असेल आपल्याकडे?
मागच्या विधानसभेला जी मला मत मताधिक्य भेटले त्याचं खरंच श्रेय जाते. ह्यापूर्वीच्या काळामध्ये आपल्या चंदगड भागामधला मागास राहिला चंदगड आमचा, काही कामं नाही झालीत, खूप लोकांची फक्त बर्मनांच्या माध्यमातून पाण्याचे प्रश्न प्रचंड प्रमाणात आमचे सुटलेत. त्यानंतर रोजगार खूप, रोजगाराच्या बाबतीत आपला पूर्ण युवक युवती आज आपण मुंबई पुण्यासाठी नोकरीसाठी भटकतो आहे. तर त्या धर्तीत आपण लोकांना विश्वास होता की एक अदृश्य शक्ती आपल्या पाठीमागे आहेत आणि शिवाजी काहीतरी करेल हा लोकांना विश्वास होता आणि म्हणून त्यावेळेला बावन्न हजार मतदान झालं. तर त्यावेळेला खरं श्रेय हे आमच्या चंदगडवासी मतदारसंघात सर्व बंधून देणार आणि खास करून त्रेसष्ट करोडचा निधी आतापर्यंत दिला आहे सरकारने आणि महाराष्ट्रातली पहिली घटना असेल की आपल्या नावावरती निधी भेटलेला आहे, कुठलंच पद नसतेवेळी. आणि आता येणाऱ्या अनेक एक पाच पन्नास करोड निधी अजून भेटू शकणार, तर त्यामुळे विकासाची कामं ही सुरुवात आहेत. आणि राज्याचे आमचे नेते आणि आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब सभेमध्ये काय सांगून गेले ते आपण सर्व जनतेने पाहिले. मी एकवीस कामाची लिस्ट त्यांच्याकडे दिली आहेत. हे एकवीस कामामध्ये चंदगड विधानसभेतलं सर्व प्रश्न मार्गी लागतील याच्याबद्दल मला कुठली शंका नाही आहे. तर ह्यावेळेस मी मी बावन्न हजार त्यावेळेस मतदान घेतलं, आमदार राजेश पाटलांनी पंचावन्न हजार घेतलं, संग्राम कुपेकरजींनी अठ्ठावीस की तीस हजार घेतलं. तरी मताची जर गोळाबेरीज केली तर एक एक लाख तीस मतदान आपलंच होतं आहे. आणि आज विकासाच्या मुद्द्यावरती बोललं गेलं तर कमीत कमी दोन लाखाचा मत मताधिक्य चंदगड विधानसभेमधून शंभर टक्के भेटेल याच्यात कुठली शंका नाही आहे.
साहेब साहेबांनी अनेक विकास कामं प्रत्येक खेड्यामध्ये, प्रत्येक घरामध्ये जाऊन पोहोचवले आहेत. मोदी सरकारांचं जे काम आणि कार्य आहे ते घराघरापर्यंत पोहोचवण्याचा नारा आणि झेंडा त्यांनी घेतलेला आहे. कॅमेरामन संजय जाधवसह मी किसन दवाले, Newsmarathi24.